बाई आले जोरात लागली बरं झालं गावाच्या बाहेर आले मी ले लागली बाई कुठं जाऊ चांगलं वातावरण मस्त गार वारं सुटले मस्त आता दगडाच्या पाठीमागे बसते मी. हो. हा तिकडून जाते मी. भया नाही तर बरं झालं मला इथं कोणी डिस्टर्ब करायला नाही नाही तर ती गावातली पोरं नुसती येड्यासारखं करतात लागली मला. कुठं जाऊ? पटकन जाते नाही तर व्हायची साडीत अह. अयो, लय कळ मारते पोटात.
त्या ह्याला आवाज कोणाचा येते रे? ए, अगं ए, अगं तुला कळतंय काय तो माणूस बसले.
अरे बावळटा तुला कळत नाही इकडे तिकडे बघायचं? जा बरं तू इथून लवकर.
काय बसली का? तुझ्या आधी बसलोय मी इथे.
अरे बावळटा, इकडे तिकडे बघायचं ना जरा.
अगं बावळाटा, तुझ्या माणसाच्या हागंदारीला काय काम आहे या? तिकडे जा की माझ्या हागंदारीला.
ए तुला कोण म्हणलंय माणसांच्या हागंदारी आहे?
अगं वा काय नाही जा पळ तिकडे मला बसू दे
ए मी नाही जात तूच जा लवकर जा.
अ, काय ज- जा तू मी नाही बघ.
अरे बंड्या जा ना लवकर मला लय लागली या.
अ, काय तुला अक्कल अ, तू जा की काय.
मला लागली बाबा जा लवकर इथून. ए तुझ्या काय बापाची हागंदारी आहे का रे? जा लवकर इथून.
अ, तुझ्या का माहिती हागंदारी काही होय?
ए माझ्या आईवर जाऊ नको बर का लवकर जा नाही तर दगडानेच मारेल मी तुला.
आणि तुला सांगायला तुम्ही माझ्या बापावर गेली जा.
हा गेले मी जा तुला काय करायचं ते करता पळ.
आईला इथं माझच मोडतो.
हा लागलाय माझ मोठा पळ लवकर नाही तर दगडच घालेल.
समजा सम नाही नाही बापावर गेली होय माझ्या थांब आयला बस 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 हा का आता दोन चार घंटे हाक जा.
हा हाकते दोन चार घंटे काय दहा बारा तास हाकत बसल तुला काय करायचं रे?
अध्यक्ष चला तुम्ही फक्त माझ्यासोबत.
हा हा निघालोय ना आता काय गडबड करू नका.
ए, थांबा थांबा थांबा.
काय?
अध्यक्ष सगळं पटांगण आहे.
हा हो आहे ना.
हे मोठलं जे मोठलं दगड आहे इथं.
आहेत की.
दोनच मिनिटं थांबा.
काय करायचं?
बंडा पाणी आहे का रे?
आहे की
लगेच जाऊन आलो आता का काय झालं आता?
ए काय नालाय काय का अक्कल अक्कल बिक्कल आहे का नाही काय हा अरे जी केस आपण हँडल करायला निघालो ना ती पहिले हँडल करायची.
घरी नाही रे. आ. ए, ए, अध्यक्ष तसं आपल्याला प्रेशर हँडल करायची सवयच आहे अगं बाया
व्यवस्थित व्यवस्थित खाली बघून चला आणि दाखव ना कुठे ती.
चल I I I.
ए मूर्खा हा म्हणला इथं कोण म्हणला जेंट्स आलाय बाहेर आणि इथं तर लेडीज दिसते ना काय तुला मेंदू आहे का नाही? आणि त्या लेडीज लेडीज पशी आपण जाणार आहे का डायरेक्ट? काय तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? हा म्हणला कोणतरी गडी बसलाय तिकडं आणि इथं तर लेडीज दिसती ना आता तिच्या समोर डायरेक्ट जायचं. हा थांबा मी तिला बराबरी करतो. ए थांबा मी माझ्या पद्धतीने बघतो. ए, उठा उठल्यावर आवाज द्या.
उठा की हा उठा लवकर
तुमच्या किरडीचा बांबू बसवला बाय माणूस नाही बघितला की लगेच आले तिच्या माग आणि ह्या बांड्याने सांगितलं असल
काय बोलताय हा?
काय शिव्या देण्यासाठी काय शिव्या देण्यासाठी इकडे आलोय का आम्ही
अहो पण तुम्ही कोण आहे
आम्ही गुड मॉर्निंग पथकाची माणसं आहोत
हा गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग
गुड मॉर्निंग नाही बॅड मॉर्निंग करून टाकली तुम्ही हा तुम्हाला काय सांगितलेल्या नियमाचं पालन करायला जमतं का नाही हा रोज आम्ही मिटिंग घेतो रोज जनतेला ओरडून ओरडून सांगतोय हा स्वच्छ गाव पाहिजे म्हणून गाव हागंदारी मुक्त पाहिजे म्हणून हा आणि तुम्ही येऊन इथं इथं असली म, बावळटपणा करता का
क्या अहो साहेब मी पहिल्यांदाच आले इथं हो आ, नको आ, माझं डबडं घेऊ द्या
ए धर धरला चला चला तुम्ही चला पहिला हा डबरा घ्या चल पलीकडे चल हा.
दबड हा, घे. हा. हा, सर. ओ, घ्या.
चल धर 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 ओय थोडी नाही चाल तू नेट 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 धर
अहो थोडी राहिली थोडी राहिली ना हो, करू द्या ना प्लीज हो ऐकत जावा ना प्लीज अहो
अध्यक्ष थांबा ही पाणी रे लय हँड काय ती सर
हा
अहो माझं लय क्यूट डबडं आहे ती नको ना
धर धर ए किटवाले चाल
अहो लय दिवसातून आली होती तर बाई मेले मी सापडले या.
चल तू चाल पटकन चाल
अहो अहो माझं थोडं ऐका की जरा थोडं ऐका ना प्लीज प्लीज ऐका ना
चल अध्यक्ष थांबा हो तुम्ही थांबा अध्यक्ष हिचं काय म्हणणं आहे का नाही एकदा ऐकूनच घ्या तुम्ही
हा ए हा, बोल बोल
अहो लय दिवसातून इकडे आले होते मस्त पटांगणात ते पण ना मला को- कुणी करू द्या ना ह्या नासक्या पांड्याला तर काही न- आ- अक्कलच नाही बाई
आता कसं वाटतंय
गार गार वाटतंय का?
पण तुला माहितीये ना माहितीये ना अख्ख्या गावाला सांगितलेलं आहे अजिबात कुणी सुद्धा उघड्यावरती अं, काशी करायची नाही
अहो लय लागली पोटात लिकळ आली मी पण जाऊन परत करून
धर धर धर
हो.
येते ना ए ऐक ए पंडा सांग ना अयो अध्यक्ष
तिला धर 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 चाल काय?
झाली.